फॉर्म्युला वनच्या धर्तीवर मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर P1 पॉवरबोट शर्यतीचं आयोजन केलं जाणार आहे. त्यानिमित्तानं पॉवरबोट रेसिंगच्या नकाशावर मुंबईला मानाचं स्थान मिळेल. पण ही पॉवरबोट नेमकी असते तरी कशी आणि पॉवरबोट शर्यतीचं स्वरूप कसं असतं, जाणून घेऊयात आमची स्पोर्ट्स प्रतिनिधी जान्हवी मुळे हिच्या या रिपोर्टमधून.
मुंबई नगरी सज्ज झाली आहे पहिल्या P1 power boat रेससाठी, अर्थात Indian Grand Prix of the सीजसाठी. Marine ड्राईव्हच्या समुद्रामध्ये 3 ते 5 मार्च दरम्यान या शर्यतीचं आयोजन केलं जाणार आहे. जगभरातले 6 संघ या शर्यतीत सहभागी होत आहेत आणि त्या प्रत्येक संघाच्या 2 बोट्स म्हणजे एकूण 12 बोट्स या शर्यतीमध्ये असणार आहेत. या पॉवर बोट्स नेमक्या आहेत तरी कशा आणि कसं त्यांचं काम चालतं याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आलो आहोत पायलट बंदर परिसरात, जिथे या बोट्स सराव करतायत. Indian Grand Prix of the सीजमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व पॉवर बोट्स या P1 panther कॅटेगरीतल्या बोट्स आहेत. जगात या प्रकारच्या केवळ 40 बोट्सच आहेत आणि त्यातल्या 12 बोट्स या ब्रिटनच्या साउदम्प्टनमधून मुंबईत दाखल झाल्या आहेत, खास Indian Grand Prix of the सीजसाठी. P1 panther कॅटेगरीची प्रत्येक बोट ही कस्टम मेड आहे, म्हणजे एका खास डिझाईननुसारच तिची निर्मिती करण्यात आलेली आहे. प्रत्येक P1 panther ही 28 फूट लांब आणि 5.6 फूट उंचीची आहे. प्रत्येक P1 पॅन्थरचं इंजिनही अगदी एकसारखं आहे. या बोटीत 250 हॉर्स पॉवर ताकदीचं इंजिन वापरण्यात आलंय, त्यामुळे पाण्यात ही बोट ताशी 120 किलोमीटरपर्यंत वेग पकडू शकते. P1 power बोटची तुलना ही F1 कारशी केली जाऊ शकते, पण फॉर्म्युला 1 शर्यतीमध्ये प्रत्येक कारचं काही वेगळं वैशिष्ट्य असतं. P1 power boat रेसमध्ये मात्र प्रत्येक बोट आहे ही अगदी एकसारखी आहे. त्यामुळं मुख्य शर्यतीमध्ये कोण बाजी मारणार, काय निकाल लागणार, हे सारं काही ही बोट चालवणाऱ्या व्यक्तींच्याच कौशल्यावरती अवलंबून राहील. नेमकी पॉवर बोट कशी चालते त्याचा अनुभव घेण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत आणि बूस्टर जेट्स टीमचा सॅम ड्रायव्हर पायलट आहे, तो आम्हाला घेऊन जाणार आहे बोटवरती. Sam, please be gentle
<laughs> No, I'm here to give you the ride of your life. These boats are so much fun. Doing 120 kilometers an hour on the water is more like doing 200 kilometers an hour on the tarmac. So I'm sure you'll enjoy it.
and you are enjoying Mumbai, I guess.
I am. It's been great fun. The welcome we've had from people and the buzz about the event is just phenomenal. And this could be a stepping stone to making powerboating something spectacular. The event so far has been amazing. The course is unbelievable. It's so much fun having the defined lines on the water, and I'm happy to be here representing the new Bellino RS.
Okay, before we get on to the boat, tell me one thing, how much experience you have?
<laughs> I've never driven one before, so you're in trouble.
<laughs>
<laughs>
Okay, so आशा करूयात की बोटवरती मला काही त्रास होणार नाही. बघूया सॅम कसं ड्राईव्ह करतोय.
I was joking.
Yes, I know.
<laughs>
Okay, तर जवळपास 60 मैल प्रति ताशी 60 मैलांच्या वेगाने, म्हणजे जवळपास 90-100 किलोमीटरच्या आसपास वेग पोहोचला होता जेव्हा मी बोटवरती होते तेव्हा. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा शर्यत सुरू असेल त्यावेळेला ह्या बोट्स त्यापेक्षा दुप्पट वेगाने, जवळपास 120 किलोमीटर प्रति तास या वेगाने ह्या बोट पाण्यावरती धावणार आहेत, पाण्यावरती चालणार आहेत आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं रेसिंगचा आनंद लोकांना लुटता येईल. मुंबईच्या नरिमन पॉईंट ते गिरगाव चौपाटी या परिसरामध्ये समुद्रात P1 powerboat रेसचं आयोजन केलं जाणार आहे आणि त्यासाठी खास रेस ट्रॅकसुद्धा तयार करण्यात आलेला आहे. जवळपास 5.2 किलोमीटरचा हा रेस ट्रॅक आहे आणि त्यावरती मुख्य शर्यतीमध्ये 15 लॅप्स होणार आहेत. म्हणजे नरिमन पॉईंटचं टोक ते गिरगाव चौपाटी या एरियामध्ये या सगळ्या बोट्सना जवळपास 15 फेऱ्या मारायच्या आहेत आणि त्यासाठीच हा खास रेस ट्रॅक तयार करण्यात आलेला आहे. तुम्हाला जे रबर बॉल्स आहेत येलो आणि रेड कलरचे त्याच्यामधनं दिसू शकतो कशा पद्धतीचा हा रेस ट्रॅक असणार आहे. अख्ख्या मुंबईची स्कायलाईन या माध्यमातनं जगासमोर येऊ शकते, कारण जगभरात या रेसचं प्रसारण होणार आहे. त्याचबरोबर मरीन ड्राईव्हवरती उभं राहून प्रेक्षकांना या शर्यतीचा आनंद लुटता येईल. टीव्हीच्या माध्यमातून लोक घरात बसून सुद्धा ही शर्यत पाहू शकणार आहेत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रेसच्या निमित्तानं मुंबईचा समुद्र जगासमोर येऊ शकतो, या समुद्राकडे सुद्धा जगाचं लक्ष वेधलं जाऊ शकतं. कॅमेरामॅन योगेंद्रसह जान्हवी मुळे, ABP Majha, Mumbai.